नमस्कार मित्रांनो, योजनेची जी यादी आहे ती तुमच्या मोबाईलमधून PDF स्वरूपात डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही ते चेक करू शकता. ज्यांना या योजनेमध्ये घरकुल मंजूर झालं अशांची नावे या यादीमध्ये आहे. त्यासोबतच तुम्हाला किती रक्कम मंजूर झाली, त्यामध्ये किती तुम्हाला देण्यात आली, अजून किती मिळणे बाकी आहे, तुमचा अर्ज कधी मंजूर झाला, एकंदरीतच लाभार्थ्याची सर्व माहिती या यादीमध्ये देण्यात आलेली आहे. ही माहिती कशी पाहायची या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या वेबसाईटची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला वरती मेन्यू आहे, या तीन रेषेचा जो बॉक्स आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसेल आवास सॉफ्ट. हा जो ऑप्शन सॉफ्ट ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन दिसेल रिपोर्ट. या रिपोर्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती आल्यानंतर तो खाली सर्वात खाली आल्यानंतर beneficial details for verification, beneficial व्हेरिफिकेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे पहिल्यांदा आपलं महाराष्ट्र स्टेट जे आहे ते निवडायचं आहे. महाराष्ट्र तुमचा जो काही जिल्हा आहे, महाराष्ट्रात तुमचा जो काही जिल्हा आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा इथे तालुका जो असेल तो तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचं जे काही नाव असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. गावाचं नाव व्यवस्थित सिलेक्ट केल्यानंतर जे खालचं ऑप्शन आहे त्यामध्ये आपल्याला 2024-25 असं सेट करायचं आहे. ते सेट केल्यानंतर त्या खाली जे ऑप्शन येतं त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चामध्ये प्लस मायनस जे काही विचारलं ते व्यवस्थित आपल्याला भरायचं आहे आणि ते झाल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. माहिती सबमिट झाल्यानंतर त्या खाली तुम्हाला तुमच्या गावाची संपूर्ण यादी दिसून येईल. त्यानंतर तिथं दोन ऑप्शन असतात की जे की तुम्ही एक्सेलमध्येही डाउनलोड करू शकता आणि PDFमध्येही डाउनलोड करू शकता. तर आपल्याला PDFमध्ये डाउनलोड करायची आहे. त्यामध्ये PDFमध्ये डाउनलोडला क्लिक केल्यानंतर यादी पूर्णपणे डाउनलोड होते. यादी डाउनलोड झाल्यानंतर ती आपल्याला ओपन करायची. अशा पद्धतीने ती यादी आहे. त्यामध्ये तुमचं नाव, तुमचं घरकुल कधी मंजूर झालं आणि त्यामध्ये तुम्हाला किती रक्कम मंजूर झाली हे त्यामध्ये दाखवले जातं. त्यासोबतच तुम्हाला आतापर्यंत किती रक्कम देण्यात आली आहे आणि किती देणे बाकी आहे ही सुद्धा माहिती यामध्ये दाखवलेली आहे. अशा पद्धतीने PDF download करून तुमच्या गावातील किती लोकांचे घरकुल मंजूर झाले ते तुम्ही पाहू शकता. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.